नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अकोला रेल्वे स्टेशनपासून ते परळी वैजनाथ ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या डेमू ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ मी बुधवार दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर सत्याहत्तर सहाशे चौदा अकोला परळी वैजनाथ डेमू ही रेल्वे अकोला जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि परळी वैजनाथ ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण आठ तास आणि दहा मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण चौतीस रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि एकूण तीनशे एक किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. ही डी एम यू टाईपची ट्रेन आहे. अकोला जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे ए के आणि परळी वैजनाथ ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी आर एल आय. ह्या गाडीला जनरल श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम अकोला जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दोन वाजून सव्वीस मिनिटांनी दुपारी शिवनी शिवापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबते आणि दोन वाजून सत्तावीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. दोन वाजून छत्तीस मिनिटांनी दुपारी बार्शी टाकळी ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबते आणि दोन वाजून सदोतीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि दोन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी दुपारी लोहगड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबते आणि दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते व दोन वाजून चोपन्न मिनिटांनी दुपारी अमनवाडी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे एक मिनिटं थांबते आणि दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि तीन वाजून चार मिनिटांनी दुपारी जवळका ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबते आणि तीन वाजून पाच मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तीन वाजून चौदा मिनिटांनी दुपारी काटा रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबते आणि तीन वाजून पंधरा मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तीन वाजून तीस मिनिटांनी दुपारी ही रेल्वे वाशिम ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी दोन मिनिटं थांबते आणि तीन वाजून बत्तीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा ह्या रेल्वेने एकूण एक्क्याऐंशी किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी दुपारी ही रेल्वे केकाटुमार ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबते आणि तीन वाजून बेचाळीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तीन वाजून एक्कावन्न मिनिटांनी दुपारी ही रेल्वे कहरगाव नाका ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबते आणि तीन वाजून बावन्न मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि चार वाजून चार मिनिटांनी दुपारी मालसा इलू ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबते आणि चार वाजून पाच मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते व चार वाजून चौदा मिनिटांनी दुपारी नवलगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी एक मिनिटं थांबते आणि चार वाजून पंधरा मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघून चार वाजून अडोतीस मिनिटांनी दुपारी हिंगोली ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे दोन मिनिटं थांबते आणि चार वाजून चाळीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे एकोणतीस किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो.
चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनी दुपारी ही रेल्वे धामणी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिट थांबून पुन्हा चार वाजून पन्नास मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते व चार वाजून चोपन्न मिनिटांनी दुपारी कंजरा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे एक मिनिट थांबते आणि चार वाजून पंचावन्न मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघून पाच वाजून चार मिनिटांनी दुपारी नंदपूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी एक मिनिट थांबते आणि पाच वाजून पाच मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि बोल्डा ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी पाच वाजून चौदा मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिट थांबते आणि पाच वाजून पंधरा मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते व पांगरा शिंदे ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी पाच वाजून एकोणावीस मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर ही गाडी एक मिनिट थांबते आणि पाच वाजून वीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघून पाच वाजून चोवीस मिनिटांनी दुपारी शिरळी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिट थांबते आणि पाच वाजून पंचवीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघून पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी दुपारी जुनोना हॉल्ट ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिट थांबते आणि पाच वाजून तीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघून चोंडी ह्या रेल्वे स्टेशनवर पाच वाजून चौतीस मिनिटांनी दुपारी पोहोचते. या स्टेशनवर ही गाडी एक मिनिट थांबते आणि पाच वाजून पस्तीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते व पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांनी दुपारी बसमत ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी दोन मिनिटं थांबते आणि पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे सत्याऐंशी किलोमीटरचा प्रवास हे रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी दुपारी ही रेल्वे मरसूळ ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिट थांबून संध्याकाळी सहा वाजता पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते आणि सात वाजून दहा मिनिटांनी संध्याकाळी पूर्णा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे एकूण पाच मिनिटं थांबते आणि सात वाजून पंधरा मिनिटांनी संध्याकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण दोनशे नऊ किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. सात वाजून एकोणतीस मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे मिरखल ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिट थांबते आणि सात वाजून तीस मिनिटांनी संध्याकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते.
तेव्हा एकूण दोनशे बावीस किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. सात वाजून एकोणचाळीस मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे पिंगळी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिट थांबते आणि सात वाजून चाळीस मिनिटांनी संध्याकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि आठ वाजून तेरा मिनिटांनी रात्री परभणी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे दोन मिनिटं थांबते आणि आठ वाजून पंधरा मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण दोनशे अडोतीस किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. आठ वाजून एकोणावीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे सांगानापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबते आणि आठ वाजून वीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते व आठ वाजून एकोणतीस मिनिटांनी रात्री पोखर्णी नरसिंह ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबून पुन्हा आठ वाजून तीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते आणि धोंडी ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री आठ वाजून चौतीस मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबते आणि आठ वाजून पस्तीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते व गंगाखेड हे रेल्वे स्टेशनवर नऊ वाजून चौदा मिनिटांनी रात्री पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे एक मिनिटं थांबते आणि नऊ वाजून पंधरा मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि नऊ वाजून चोवीस मिनिटांनी रात्री वडगाव निला या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी एक मिनिटं थांबते आणि नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते व नऊ वाजून एकोणतीस मिनिटांनी रात्री उखली या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यावर ही गाडी एक मिनिटं थांबवून नऊ वाजून तीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघून दहा वाजून पंचवीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे परळी वैजनाथ ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ह्या गाडीने एकूण तीनशे एक किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो, त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.